हे तू शिव्या कुठून काढल्यात दादा? हे चिप्पी, हे शिव्या सांग जरा तुझ्या.
शिव्या नाहीच आहेत.
हा, तेच जे काय.
मादर कोंबड्या, मादर चोम्या, भिकारी चोर, अशा Vegetarian शिव्या आहेत.
नल्ला.
हा, नल्ला तर तशी नॉर्मल शिव्या. लायकी झिरो.
लायकी झिरो.
<laughs> पहिले कसं, पहिले शिव्या वगैरे चालायचे ना वन साइड स्ट्रीम वरती, तर ते बंद केलंय. तर आता राग कसा काढायचा? शिव्या तर नाही द्यायच्या आहेत. मग ह्या अशा Vegetarian शिव्या ज्या फॅमिलीला पण आवडणार आणि तो बोलू शकतो ना आपण, याच्या आईच्या गावात असं काय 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 काय, तर मग ते फ्रस्ट्रेशन निघून जातं, मग टेन्शन नाही. कुत्र्याच्या पिल्ला, म्हणजे आपण एखाद्याला कुत्र्याची औलाद असं बोललो तर ते हर्ट होणार ना. औलाद बोललं, कुत्र्याच्या पिल्ला म्हणजे पिल्लू, प्रेम. हा, आता एखाद्याला मारू का तुझ्या कुल्यावर फटके, व्हेज असं कुला, कुला व्हेज वाटतो. दुसरा एक शब्द ज्याला आहे तो व्हेज नाही वाटत बघ. कुला ऐकलं का काय असं वाटत नाही नॉर्मल. <laughs>
याला शिवी दे बरं एखादी शिव्या नवीन.
वॅगनार.
<laughs> वेगळं शिवी.
डिक्लेअर झाली. तुझ्याची चिप्पी, तुझ्याची चिप्पी.